या रथयात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी नाशिक विभाग म्हणजे आपला उत्तर महाराष्ट्र विभागाच्या या शेवटच्या सांगतेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याचे अन्न व प्रशासन मंत्री नामदार नरहरजी झिरवळ साहेब, विद्यार्थी प्रदेश अध्यक्ष प्रशांतदादा कदम, आता ज्यांनी मार्गदर्शन केले ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस प्रदेश सरचिटणीस सन्माननीय रवींद्र नाना पाटील, युवती राष्ट्रवादीच्या अध्यक्षा सन्माननीय संध्याताई सोनवणे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष युवकांचे प्रसादजी सोनवणे, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असले युवा नेते सन्माननीय सुजितजी पाटील, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांतजी गायकवाड, विशेषतः या रथयात्रेमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बजावणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय अशोकजी सावंत, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व नाव मी आता घेत नाही, व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिलांच्या महिलांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित या मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनी, झिरवाळ साहेब, आपण या कार्यक्रमासाठी एवढा लांबून खरं म्हणजे उपस्थित झालात. मला मनापासून तुमच्या आमच्या सर्व या मतदारसंघाच्या वतीनं, जनतेच्या वतीनं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. काल आमची पोझिशन अशी झाली होती, अध्यक्षांनी फोन लावला, म्हटले तुम्ही तर आधी सांगितलं की आमच्याकडे दोन दोन मंत्री या ठिकाणी येणार आहेत. नंतर असं समजलं की माणिकराव कोकाटे साहेबांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया झाल्यामुळे ते येणार नाहीत. त्याच्यानंतर निरोप आला, झिरवाळ साहेब पण येणार नाहीत. आणि मग आमच्या खरं म्हणजे या कार्यक्रमाचा मूड नक्कीच गेलेला होता, कारण आम्ही तो लोकांच्यात रोज आहे, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही कुणीतरी आला पाहिजे ही लोकांची अपेक्षा. आणि म्हणून शेवटी तुम्ही मी रात्री फोन केला आणि तुम्ही मान्य केलं या ठिकाणी यायचं. आणि आता उतरल्याबरोबर मला त्यांनी एक प्रतिक्रिया दिली, रवींद्र भाऊ, की मी जाणीवपूर्वक मला सात चार पाच तास लागणारे हिंगोलीला जायला, रात्रीचा प्रवास करून सकाळी झेंडावंदनाला जायचंय, पण तरी देखील या मतदारसंघामध्ये मी जाणीव जाणीवपूर्वक या ठिकाणी येतो म्हणून सांगितलं, कारण या मतदारसंघाचा आमदार एक गरीब आमदार आहे असं तुम्ही या ठिकाणी गृहीत केलं. मी खरोखर गरीब आमदार आणि गरीबाची जाण कोण ठेवतं? गरीबच ठेवतो. आणि झिरवळ साहेब देखील खऱ्या अर्थानं नामदार जरी असले, त्याचा उल्लेख आता आधीच्या वक्त्याने केला, जरी नामदार असले तर त्या नामदारपणाचा कुठलाही गर्व त्यांच्यामध्ये नाही, कुठलाही बडेजाव नाही. सर्वसामान्यातलं असामान्य नेतृत्व खऱ्या अर्थानं आज झिरवळ साहेबांच्या मध्ये आहे. आणि म्हणून आज ते या ठिकाणी उपस्थित झाले. मी या रथयात्रेच्या सांगतेच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन देखील करतो. झिरवळ साहेब, आज थोडंसं सगळ्यांनी उल्लेख केला, खरोखर आहे, आज अक्षय तृतीयाचा दिवस आहे, परंतु या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार मी जरी झालो असलो तरी निवडणुकीच्या पूर्वीची पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना समजली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फूट झाली, या मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लोकप्रतिनिधी दादांचा पक्ष सोडून साहेबांच्या बरोबर, पण जागा मात्र ही राष्ट्रवादीची होती. आणि म्हणून महायुतीच्या निर्णयाप्रमाणे आदरणीय आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी ही जागा माझी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे म्हणून आग्रह धरला आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली. आणि कोण उमेदवार द्यायचा कोण उमेदवार द्यायचा त्याच्यावर चर्चा होत असताना निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना, ज्याचा सुजितरावांनी उल्लेख केला, की एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्याच्या आधी एकोणीसशे ब्याण्णव साली एकोणीसशे पंच्याण्णव साली दादा काँग्रेस पक्षातून या मतदारसंघामध्ये आमदार झाले. तेव्हा देखील मी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो. आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाली त्यावेळेस सुद्धा पहिला तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मीच कामाला सुरुवात केली. मी सुद्धा काँग्रेस पक्ष सोडला आणि दादांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलो आणि तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना खऱ्या अर्थानं वाढवली.
परंतु पुढे चित्र बदलत गेलं. काही अपरिहार्य कारणामुळे कदाचित मला पक्ष बदलावा लागला, दुसऱ्या पक्षात गेलो. तिथेही शेवटी राजकारणी म्हणल्यानंतर पक्षाचे आणि जनतेची जाणीव आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्याला पुढाऱ्याला असते आणि म्हणून त्याही पक्षामध्ये काम करत असताना मी सर्वसामान्यांच्या हिताचंच काम कायम करतो. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये दादांनी हेरलं. यापूर्वी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक दोन हजार चौदा साली मला उमेदवारी त्या ठिकाणी देण्याचा शब्द होता, परंतु तो शब्द पाळला गेला नाही. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा मी बाजूला झालो आणि आता दादांनीच ठरवलं की एकदा ह्या माणसाला आपण जिल्हाध्यक्षपदाची, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदाची संधी दिली, ती संधी ती ऐनवेळेला हिरावून घ्यावी लागली. नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण उमेदवारी द्यायचा शब्द दिला होता, परंतु आपण उमेदवारी दोन हजार चौदाला देऊ शकलो नाही. आणि हे डोक्यात त्यांच्या असल्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये दादांनी मला स्वतःहून विचारून घेतलं की या पक्षाची उमेदवारी आपण करणार आहे का, आणि ही उमेदवारी दादांच्या कृपेने मला मिळाली आणि या तालुक्याचा, या मतदारसंघाचा आमदार होण्याची संधी खऱ्या अर्थानं मला जी मिळाली. मी शिवसेनेत तरी दहा वर्ष पंधरा वर्ष गेलो होतो, तरी देखील माझं मूळ काँग्रेस होतं, माझं मूळ राष्ट्रवादी होतं आणि शेवटचा जो न्याय दिला तो देखील राष्ट्रवादीनंच दिला आणि आदरणीय अजित दादांनीच दिला, एवढं मी जाहीरपणे या ठिकाणी मानतो. आणि हा पक्ष आणि या पक्षाची रथयात्रा या ठिकाणी येत असताना मी जाणीवपूर्वक या ठिकाणी अशोकरावांनी आम्ही सांगितलं की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रथयात्रा येत असताना आमचा शेवटचं गाव, शेवटचा मतदारसंघ हा आहे आणि इथून पुढे गेलं की पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याची हद्द आणि मुंबईच्या दिशेनं हा रथ जाणार आहे. आणि म्हणून शेवटची सांगता जी आहे ती सांगता पारनेरला या ठिकाणी केली पाहिजे, अशा प्रकारचा आग्रह खऱ्या अर्थानं आमचा संयोजकांकडे होता आणि त्याप्रमाणे हा ही रथयात्रा आज पारनेरला या ठिकाणी आली. पण मला फक्त एकच गोष्ट, झिरवाळ साहेब, आपण गरीब स्वभावाची माणसं, आपल्याकडे खूप लोक येतात, तुमचा दरबार मी पाहतो, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात बसले तर तुमचा दरबार पाहतो, प्रचंड गर्दी असते. तुम्ही मंत्रालयात असलात तरी देखील प्रचंड कार्यकर्त्यांची कामाची गर्दी तुमच्याकडे असते. माझी सुद्धा परिस्थिती तशीच आहे, बरोबर सुभाषराव? सोमवारी मी जेव्हा कार्यालयात बसतो तेव्हा मला वाटतं इथं आज उपस्थित आहे याच्या चार पट माणसं कामं घेऊन माझ्याकडे आलेली असतात. पण कामं घेऊन येणारे कार्यकर्ते जे आहेत त्यावेळेस एक काम सांगण्यासाठी दहा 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 पंधरा पंधरा जणांना त्या ठिकाणी घेऊन येतात. एखादं लग्नाचं निमंत्रण, एखाद्या जागरण गोंधळाचं निमंत्रण, एखाद्या सुपारीचं निमंत्रण द्यायचं असलं तरी पंचवीस पंचवीस जण त्या ठिकाणी येतात. आणि आज माझ्या नेत्यानं हा रथयात्रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यानं की ज्यांच्या जीवावर या ठिकाणी आपण राजकारण करतो, ज्यांच्या जीवावर आपण समाजकारण करतो, त्यांच्या आदेशानं या ठिकाणी ही रथयात्रा येत असताना एवढी कमी संख्या उपस्थित राहणं हे माझ्या दृष्टीने अतिशय लांछनास्पद आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि म्हणून रवींद्रनाथ पाटील, मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं, पक्ष माझ्या निमित्तानं या उमेदवारीच्या निमित्तानं पक्ष पुन्हा या तालुक्यात उभा राहिला, परंतु पक्षांतर्गत भांडणं जी आहे ते अजून संपलेली नाही. या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड गडबजी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या चुगल्या चांगल्या त्या ठिकाणी वरती अजितदादांना लावल्या जातात. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माणसांनी, नेत्यांनी काही माणसांना निरोप दिले तर काही विरोध करतात, काही येऊ नका म्हणून सांगतात. हे अशा पद्धतीचं राजकारण खऱ्या अर्थानं हे चांगलं नाही. आणि म्हणून रथयात्रेच्या निमित्तानं मी तुम्हाला या ठिकाणी, तुम्ही सगळी प्रदेश पातळीवरची माणसं आहात, म्हणून तुम्हाला मी एक अंत बोलून दाखवली. आज आदरणीय अजितदादांनी मला परवा आठ दिवसापूर्वी फोन केला, दाते तुमच्या मतदारसंघामध्ये नागरिक सुविधाच्या संदर्भामध्ये तुमच्या नगरपंचायतला जर काही कामं लागत असतील तर त्याची माझी मला यादी पाठवा, सहा कोटीची कामं मला पाठवा म्हणून. मी तातडीनं त्याच दिवशी सहा कोटी रुपये या नगर पारनेर शहरामधले जेवढे काही कार्यकर्ते असतील त्यांना बोलवलं आणि त्या कामांची यादी केली सहा कोटीची आणि पाठवून दिली. आठव्या दहाव्या दिवशी मला वाटतं काल त्याचा जी आर निघाला आणि सहा कोटी रुपयाच्या कामांची मंजुरी अजितदादांनी दिली. मग शहराच्या विकासासाठी मी झगडतोय, तालुक्याच्या विकासासाठी झगडतोय, तालुक्याच्या पठार भागावर पाणी आणण्यासाठी पहिला प्रश्न उपस्थित करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता, आणि आज गेली पंचवीस वर्ष तो प्रश्न पण प्रलंबित आहे. त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मी जिकिरीचा प्रयत्न करतोय आणि पठार भागावर पाणी आणण्यासाठी शंभर टक्के आपल्याला आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब जलसंपदा मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला संधी मिळते, ते पाणी आणण्यासाठी त्यांच्याकडून सहकार्य होतंय. आणि असं सहकार्य होत असताना या मतदारसंघामध्ये जर ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रथयात्रा या ठिकाणी येत असताना अशा पद्धतीने स्वागत जर केलं जात असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता कधीही सहन करणार नाही. या तालुक्यातल्या जनतेला मला पुन्हा एकदा आवर्जून सांगायचंय, माझ्याकडनं विकासाची कामं पाहिजे असतील तर पाहिजे ती मागून घ्या, परंतु गटबाजीच्या राजकारणात मला कोणी नामहरण करण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ते फार उचित नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. कार्यकर्ते नेते व्यासपीठावर येऊन बसतील आणि खाली कार्यकर्त्यांना येऊ नका म्हणून सांगतील, सामान्य माणसाला येऊ नका म्हणून सांगतील, ही पद्धत मुळात चुकीची आहे. आणि म्हणून आज खरं म्हणजे झिरवळ साहेब तुमच्या समोर मी माझं मन मोकळं केलेलं आहे. या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची गेलेली जागा पंधरा वर्ष, पाच पंचवर्ष, तीन पंचवर्ष ही जागा गेली होती. अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये ही जागा होती. तीन पंचवर्षीला गेलेली जागा परत चौथ्या पंचवर्षीला आपण माझ्या रूपाने या ठिकाणी पुन्हा आणलेली आहे आणि भविष्यामध्ये ही जागा सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे राहणार आहे.
आणि म्हणून मी आज नाममात्र आहे, मला चाळीस चाळीस वर्ष तपश्चर्या केल्यानंतर पहिल्यांदा या पदाची संधी मिळाली. माझ्यानंतर ही नवीन पिढी कामाला लागणार आहे, माझ्या पुढे नंतर ही नवीन पिढीला संधी आहे. आणि म्हणून नवीन पिढीला देखील मला आवाहन करायचं, अशा पद्धतीनं जर आपण वागलात तर हे चांगलं नाही. या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मूळतः ताकद आहे. जरी आज काही फाटाफूट झाली असली तरी देखील या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापासून तळागाळात रुजलेला आहे. परंतु फक्त एकच कारण नडतं, ते आमच्या आता आमच्या कार्यकर्त्यांमधले, आमच्या पुढाऱ्यांमधले असलेले जे मतभेद आहेत, ते मतभेद हेच कारण एकमेव या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून आज या रथयात्रेच्या निमित्तानं काय स्वप्न पाहिले अजितदादांनी, अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, प्रफुल्ल पटेल असतील, निर्वळ नरहरी झिरवळ साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करत असताना या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीचं राजकारण झालं पाहिजे, विचारसरणीचं समाजकारण झालं पाहिजे, अशी खऱ्या अर्थाने विचारधारा आपली अजितदादांची आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. आणि म्हणून पक्षाच्या माध्यमातून पक्षाचा कार्यक्रम, पक्षाचं काम हे जनतेपर्यंत आज गेलं पाहिजे, पक्षाची प्रचार प्रसिद्धी झाली पाहिजे, पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागातल्या लोकांचा सन्मान झाला पाहिजे, मग कला क्षेत्रातले असतील, क्रीडा क्षेत्रातले असतील, अशा पद्धतीचं काम खऱ्या अर्थानं आज पक्षाच्या माध्यमातून होत असताना ही यात्रा आज या ठिकाणी पारनेरमध्ये येऊन या ठिकाणाहून तिचं सांगता आज होत आहे. झिरवळ साहेब आपण आलात, त्याच्यामुळं निश्चितपणे या कार्यक्रमाला शोभा आली. रवींद्र नानांनी सांगितलं, त्यांनी मागचे कार्यक्रम पाहिले असतील, मी त्यांचे पण व्हिडिओ पाहिले. अतिशय चांगली सुरुवात खऱ्या अर्थानं मुक्ताईनगरमधून या रथयात्रेला झाली आणि पाच जिल्ह्यांचा प्रवास करून शेवटच्या आपल्या पाचव्या जिल्ह्यामध्ये ही आज रथयात्रा आली. आणि म्हणून हा रथयात्रेच्या निमित्तानं आदरणीय अजितदादांचे, आदरणीय तटकरे साहेबांचे खऱ्या अर्थाने विचार आपण तळागाळापर्यंत नेण्यासाठी या यात्रेच्या माध्यमातून आज आपला या उत्तर महाराष्ट्र या विभागामध्ये आज सांगता करत असताना मी जरा काही थोडंसं जास्तही बोललो असलो तर मला झिरवळ साहेब माफ करतील. मी गरीब आहे पण मी स्वाभिमानी आहे. मी काम करतो, जनतेसाठी काम करतो, मी माझ्या प्रपंचासाठी काही काम करत नाही. परंतु तरी देखील माझ्या बाबतीमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे चा सोशल मीडियाचे ग्रुप असतील, त्या ग्रुपवर वेगवेगळ्या प्रकारचे आजकालपासून ही रथयात्रा इकडे येणार आहे, जास्त जोर आला होता. खूप काही अशा चुकीच्या पद्धतीने माझ्यावर त्या ठिकाणी ट्रोल केलं जात आहे आणि म्हणून हे ट्रोल देखील विरोधाकडून केलं जात नाही, हे ट्रोल देखील आपल्या पक्षांतर्गत होत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला ही सगळी खंत बोलून दाखवलेली आहे. याचा विचार पक्षाचे श्रेष्ठी म्हणून आपल्याला बराच भविष्यात करावा लागेल. नाही विचार केला तर या तालुक्यातली राष्ट्रवादी कदाचित माझ्यानंतर पुन्हा शेवट होईल, हेच मी तुम्हाला सांगतो. अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि म्हणून दादांच्या देखील कानावर ह्या गोष्टी गेल्या पाहिजेत, म्हणून मी या ठिकाणी पोटतिडकीनं बोललो. कारण समोरची उपस्थिती पाहिल्यानंतर माझे तळपायाच्या आग मस्तकाला गेली मस्तकाला गेली. रोज माझ्याकडं याच्यापेक्षा दहा पट संख्येने माझ्याकडे रोज लोक काम मागायला येतात. मग माझ्या कार्यक्रमाला लोक का येत नाहीत, कोण येणार एवढं का म्हणून सांगतं आणि कोण काम घेऊन ना म्हणून सांगतं, हे देखील एकदा त्याचा सोक्षमोक्ष झाला पाहिजे. आणि म्हणून आज झिरवळ साहेब आपण आलात, मी माझ्या मनातल्या काही शंका काही काही असतील त्या सांगितलेल्या आहेत. तुम्ही माझं ऐकून घेण्यासारखे, तुम्ही आधीच मला उपाधी दिली गरीब आमदार आहे, मी खरोखर गरीब आहे आणि म्हणून गरीबाला त्रास सगळ्यात जास्त होत असतो. आणि म्हणून मी काही जरी झालं तरी देखील आदरणीय अजितदादा यांच्या विचारानं काम करणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून या रथयात्रेच्या निमित्तानं ठीक आहे, अक्षय तृतीया असल्यामुळं कदाचित कमी आला असता तरी देखील आपण जेवढे जण उपस्थित राहिलात तेवढ्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो. झिरवळ साहेब या ठिकाणी आले त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. परंतु यापुढे मात्र प्रत्येक गावात कामं करताना मला कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा लागेल, विचार करावा लागेल, एवढाच मी या ठिकाणी निमित्तानं या सभेच्या निमित्तानं आपला सगळ्यांच्या मार्फत या मतदारसंघामध्ये थोडासा निरोप केला पाहिजे या दृष्टीने मी बोललेलो आहे. भविष्यामध्ये त्याच्यात सुधारणा होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय झिरवळ साहेब या ठिकाणी आले, त्यांच्या उपस्थितीमध्ये या रथयात्रेची सांगता झाले आहे असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.